नमस्कार, जयश्री लेडीज चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी साडे अडतीस छातीचा बोटनेक ब्लाऊज शिवणार आहे. तर त्यासाठी पहा मी ब्लाऊज कटिंग करून घेतला आहे, त्यावर कॅनव्हास पट्टी बी काढून घेतली आहे. चला आता आपण stitching करायला सुरुवात करू. हे पहा आता आपण असं शिवून घेऊ. मी असं सुईच्या साईडने कॅनव्हास वगैरे ठेवलं आहे आणि आता इथं इथं आपण नॉट पण आधीच ठेवून घेतलेली आहे, जे नॉट पण टीच होईल. अशा प्रकारे पेनने मार्किंग केलं आहे ना, त्यावर आपण असं शिवून घ्यायचं. आणि नॉट दोरी व्यवस्थित अटॅच झाली का नाही ते पण पाहायचं. इथं लागलं तर थोडीशी दाबटीप घ्यायची आणि नंतर या साईडला शिवून घ्यायची. आता ही सरळ बाजू शिवून घ्यायची, पाव इंच गॅप ठेवून. मी जे शिवते ना ही पद्धत पण सोपी आहे. काही काही मैत्रिणींना कळत नाही ना कॅनव्हास कुठून ठेवायचं काय. ह्या साईडने पण मी नाडी ठेवून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही अगोदरच. हे पहा अशा प्रकारे मी इथे नाडी ठेवून घेतलेली आहे पहिली. मी इथे परत दाबटीप टाकायची, थोडंसं इथे सरळ टीप मारायची, जेणेकरून आपली नाडी व्यवस्थित टीच होईल. आणि इथे शिवताना हे बरोबर सेंटरला ठेवायचं, कारण इकडे शिवून जाण्याची शक्यता असते, त्यामुळे हे पण चेक करून घ्यायचं. आणि आपलं सेंटर टू सेंटर शिवत यायचं. शिवून झाले परफेक्ट. आता आपण हे टाचण्या वगैरे काढून मधोमध कापून घेऊया हा सेंटर. आणि हे इथून असं थोडंसं अंतर ठेवून ही साईड पण शिवून कट करून घ्यायची व्यवस्थित. पाव इंचाची मार्जिन ठेवायची.
इकडे पण असं सरळ कापून घ्यायचं. आणि याचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे ब्लाऊज कटिंगचा, कसं माप घेतलं वगैरे, तर ते शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. आणि पहा आता आपलं कसं व्यवस्थित टीच झाले आणि कॅनव्हास पण असं आतमध्ये जाईल. आणि नॉट ओढून घ्यायची बाहेरच्या साईडला, ते पण थोडंसं कात्री मारून घ्यायची अगोदर, म्हणजे आपल्याला व्यवस्थित गळा पलटी करता येईल. इथे पहिली कैची मारून घ्यायची असं पाव पाव इंच, आणि कापताना काळजी घ्यायची टिप्पीच्या पुढे कात्री गेली नाही पाहिजे, नाहीतर आपला टीप मारली ते ओसू शकतं, त्यामुळे तेवढी काळजी घ्यायची. असं कट केलं ना की व्यवस्थित कोणी कामी निघतात. आणि माझ्या अशाच सोप्या सोप्या ट्रिकसाठी जयश्री लेडीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि अशाच सोप्या पद्धतीत ब्लाऊज शिकण्यासाठी मला सबस्क्राईब करा. आणि हे पाहू शकता तुम्ही किती सुंदर लुक आला आहे आपल्या बोटनेक डिझाईनला. हे पहा, आता आपण इथे शिवून घेऊया ही चौबाजूनी आणि मग असं बाजूचा अस्तर जोडून घेऊया. चला तर अशी कडेकडेने टीप मारून घ्यायची. आवाज आला पाहिजे, कर स्टार्ट. इथे कडकडेने व्यवस्थित शिवून घ्यायचं. यामध्ये बघा कॅनव्हास आतमध्ये आलंय बरोबर, अस्तर खालच्या साईडनी. आणि मला अशी सोपी पद्धतच खूप आवडते. खूप साऱ्या लेडीजचे ब्लाऊज पाहिले पण सोप्या पद्धतीत सांगतच नाही, खूप अवघड अवघड ट्रिक सांगतात. माझी सोपी पद्धत पाहिली तर तुम्ही लवकरच म्हणाल ती डिझाईन शिवू शकता आणि वेळ पण नाही लागत ह्या डिझाईनला जास्त.
आता याच ब्लाऊजला मला एक सुंदर लटकन बनवायचं आहे, तर ते पण तुम्ही पाहू शकता. खूप छान लटकन पण होणार आहे, तर तुम्ही नक्की पहा आणि व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. स्किप केला की तुम्हाला कळणारच नाही मी ब्लाऊज कसं शिवला, कॅनव्हास कुठून पकडलं होतं, गळा कसा पलटी केला. त्यामुळे व्हिडिओ अजिबात पळून पळून पाहायचा नाही, पूर्ण व्हिडिओ पहा. आणि आता नॉट मस्त डिझायनर लटकन पण मी बनवणार आहे लगेच. आता पहा आपण हे कडेने शिवून घेऊ चौबाजूने. चौबाजूने शिवून झालं ना की येथे आपण आता खालच्या साईडने हात शिलाईची पट्टी लावून घेऊ. हे पहा मैत्रिणींनो, आता आपलं उलट्या साईडने मी घडी मारलेली आहे. आता आपल्याला इथे हात शिलाईची पट्टीचंही माप घ्यायचं आहे. तर यासाठी पहा इकडून दीड इंच फिटिंगमध्ये जात आपलं दोन इंच हे अंतर सोडून याचं सेंटर काढायचा. याचा निम्मा येईल तिथे आपला पाठीचा टक्स येणार आहे. तर हे बघा इथं आलं आहे आपलं. तर आपण आता ह्या रेषेवर नाही घेऊ शकत ना टक्स, तर थोडंसं ह्या साईडला घेतलं तरी चालतं पाव इंच. तर आपण इथे पहा सव्वा तीनचा टक्स घेणार आहोत आणि इथे मध्ये कट करायचं, म्हणजे दुसऱ्या साईडचा बी टक्सची पॉईंट उठेल. आणि इकडनं पण तसंच आखून घ्यायचं सव्वा तीन इंचाचा टक्स. आता आपण इथे शिवून घेऊ टक्स, मधोमध सेंटर पकडायचा आणि टक्स शिवून घ्यायचा. परत उलट्या साईडने या साईडचा टक्स शिवून घेऊ आपण.
मी शिवताना सुळसुळीत कपडा असेल तर व्यवस्थित पाहायचा, कधी कधी फक्त अस्तरलाच टक्स बसतो आणि मेन फॅब्रिकला टक्स येत नाही. तर आपण कमरपट्टी जोडून घेऊया ब्लाऊजला. तर ही कमरपट्टी काढलेली आहे मी, तिला आपण आणि हे पहा मी दीड इंचाची कमरपट्टी काढली होती, तिला पाव इंच शिवून घेते. अशी मोडकून घ्यायची पाव इंच. आपली हात शिलाईची पट्टी जोडून झालेली आहे आणि किती सुंदर लुक आले पाहू शकता. आता आपण इथे एक छानसं लटकन बनवणार आहे. तर पहा आता, आणि हे पहा चार इंचाचा चौरस कापून घेतला आहे आपण आणि मी हे चार चार प्लेट घेतले, ते चार चार चौरस आहेत. तर आता हे आपण आधी असं मुडपून शिवून घेऊया. असे टूक मारून घ्यायचे चौबाजूनी. हे पहा आता हे खाली आपल्याला तीन लटकन लावायचे याच्या खाली झुंबर सारखी. त्यासाठी मी हे अर्धा गोलाकार कापून घेतलंय. आता हे तिन्ही गोल मी शिवते, नंतर आपण त्यांना पलटणार आहोत आणि खूप सुंदर लटकन होणार आहे. तर त्यासाठी माझ्या चॅनलवर स्किप करू नका अजिबात व्हिडिओ, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल मी लटकन कसं शिवलं. कपडा कडक नाही हा जास्त ना, त्याच्यामुळे ते आणि त्याच्यात हे प्रिंट आलेली आहे, या प्रिंटमुळे फिनिशिंग थोडीशी व्यवस्थित वाटत नाही, पण शिवल्यावर सुंदर होणार आहे. ते असे छोटे छोटे कट करून घ्यायचे, जे पटकन पलटन ते आपले लटकन असं पलटून घ्यायचं आहे आपल्याला. हे तिन्ही पण लटकन पलटून घेते आणि याच्या कडेने आपल्याला आता लावायची एक सुंदर लेस. आणि पहा आता असं गोल शिवून घ्यायचं, नंतर इथं एक सरळ टीप मारून घ्यायचं. असेच या प्रकारे बाकीचे तीन लटकन आपण करून घेऊ. याच्या कडेने आपण पाहता ही लेस लावून घेऊ. लेस लावली की सुंदर दिसतो हा गोल. असेच आपण या दोन्हींना पण लेस लावून घेऊ. आपण ह्या तीन याचे सेपरेट एक दोन छोटे आणि एक मोठे लटकन असे तीन झुपका तयार करणार आहे. तर पहा मी मोठी लेंथ पाच इंच ठेवली आहे आणि ह्या छोट्या चार इंचाच्या घेतल्या आहेत. आता आपण ह्याला हे जोडून घेऊ ही मोठी दोरी. आता आपलं ते शिवून घ्यायचं असं.
हे पहा किती सुंदर झाले लटकन तयार आपलं. असे छोटे दोन लटकन तयार करणार आहोत आपण. तर हे पण आपलं त्याच पद्धतीने शिवून घ्यायचं. सुंदर लटकन तयार होणार आहे फ्रेंड, आणि सोपी पद्धत आहे एकदम छोटं लटकन. तर हे एक जोडून घ्यायचं. मी या ब्लाऊजच्या गळ्याला लेस वगैरे लावली नाही आणि जास्त गोल्डन दिसेल म्हणून मी ही लेस फॅब्रिकच्या मॅचिंगच लेस लावली, म्हणजे बटबटीत नाही दिसणार. हे पहा आपले छोटे लटकन पण तयार झाले आणि सुंदर झाले पहा. आणि आता आपल्याला हे असं ठेवायचं आहे, पाहू शकता तुम्ही, हे असं झुपका तयार होणार आहे पहा. छान झाला ना हा झुपका. आणि आता आपण हा झुपका हे जे चौकोन बनवलं होतं ना आधी, इथे शिवून घेणार आहोत. तर त्याच्या आधी सुरुवातीला आपल्याला आता याच्यामध्ये आपल्याला हे आणि हे पहा आपल्याला आता त्या चौकोनामध्ये भरण्यासाठी मी ह्याच ब्लाऊजचे छोटे छोटे काप केलेत आहे. जो उरलेला कपडा आहे ना तो आता आपण हा कपडा आहे ना यामध्ये भरून घेणार आहोत, म्हणजे मस्त बॅगसारखं दिसेल. असं जास्त भरून घ्यायचं त्याच्यात आणि हे शिवून घ्यायचं. आता पाहू शकता तुम्ही, आता इथपर्यंत आपण शिवत यायचं. आणि आता हे नॉट जे राहिलेत ना हे आपले ह्या कोण्यात येणार बरोबर सेंटरला. तर पहिल्यांदा आता हे मोठं लटकन, याच्या शेजारी हे छोटं आणि हे हे तिन्ही लटकन असे शेजारी ठेवून घ्यायची आणि व्यवस्थित शिवून घ्यायचं. हे इथे दापटीक मारायची इथं आल्यावर, जेणेकरून आपलं लटकन निसटता कामा नये.
आणि आता आपण यावर लावणार आहे, हे शिवून झालं ना की ह्याच्यातलं आपण एकसारखं करून घ्यायचं चौकोन बॅक सपाट. आणि आता आपण यावर लावणार आहे एक मस्तपैकी लेस लावणार आहे चौबाजूनी. तर अशा प्रकारे मी आता ही लेस लावून घेते. कोणाकोणाला माझे लटकन आवडले त्यांनी कमेंट करून नक्की सांगा कसे झालेत लटकन ब्लाऊजची डिझाईन. आणि मी लटकनचा फुल व्हिडिओ एक दिवस टाकेल, मग त्या तेव्हा तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहू शकता, व्यवस्थित समजून सांगेल त्यावेळी. मी तर थोडंसं जास्त ठेवून मुडपून घ्यायचं आणि ते शेवट पाहू शकता किती सुंदर लटकन डिझाईन तयार झाली आहे. पहा, हे पाहू शकता किती सुंदर डिझाईन तयार झाली आहे. बोट नेक गळा मागून पुढून पाहू शकता. हे लटकन पहा किती सुंदर झालं आहे एकसारखं. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जयश्री लेडीज चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.